यांना विनंती करूया की आपण या सभेला संबोधित करावं. सुरू करा. हॅलो. या जिल्हा परिषदेच्या या सगळ्या रणांगणामध्ये उपस्थित असलेले 72 वाघांना तुमचं हार्दिक स्वागत. टाळ्या वाजवून आपण या सगळ्यांचं स्वागत करूया. इतिहासामध्ये पुरखेचा निषेध केल्यानंतर, पुरखेनंतर हा जनसागर आहे शिक्षकाचा. या सगळ्या वाघांना, या सगळ्या माझ्या महिलांना मी या ठिकाणी सल्यूट करतो, सल्यूट. आता जरा ही आपले कार्यकर्ते 2 मिनिट शांत बसा. इथं पत्रकार असतील, पत्रकारांनी नोंद घ्यावी, पत्रकारामार्फत शासनाला सांगावं, हा अलोट सागर, शिक्षकाचा अलोट सागर, त्यांच्या वेदना, त्यांचा होकार या ठिकाणी मांडण्यासाठी हे माझा सगळा शिक्षक समाज एकत्र आलेला आहे. मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री
बोला, बोला, बोला.
म्हणून शासनाला मी सांगू इच्छितो, 20 फुटावरची शाळा जर बंद केलं, तुम्हाला बी बंद करू. 50 खोके, 50 खोके घेता आणि आम्हाला मूर्खात करता, रोज एक जीआर करता, 50-20 वर्ष. या ठिकाणी दुसरी एक बाब सांगू इच्छितो की 15 ऑगस्ट झाली, आपल्याला गणवेश नाही लेकराला. कुठे गेले पैसे? कुठे गेले गणवेशाचे पैसे? कुठे गेले पैसे? काय झालं गणवेशाच्या? 15 जूनला गणवेश लेकरांना पाहिजे होता. गणवेशाचे पैसे गायब करता का? कुठे गेले पैसे गणवेशाचे? बहिणीला द्या, भावाला द्या, आम्हाला देणं घेणं नाही. या देशाच्या प्रत्येक लेकरांना शिक्षण सक्तीचं आहे. शिक्षण कायदा तयार झाला 2009 मध्ये. त्या कायद्यामध्ये तरतूद केली, दोन जर विद्यार्थी असले त्याला दोन शिक्षक द्यायचे. तो कायदा तुम्ही मोडता का? सक्तीचं शिक्षण आहे, सक्तीचं शिक्षण आहे, सक्तीचं मोफत शिक्षण आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे. 2009च्या कायद्याची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा तीव्र निषेध करायला पाहिजे.
यानंतर विद्यार्थ्यांना जून मध्ये आम्ही पुस्तकं देतो, पुस्तकं. तो अधिकारी सांगतो 50% मुलांना पुस्तकं द्या, 70% मुलांना पुस्तकं आले. अरे तुझ्यावर तुला आता काय म्हणू? या देशातल्या प्रत्येक लेकरांना पुस्तकं दिलेच पाहिजे. 70% पुस्तकं द्यायचे, 30% कुणाला द्यायचे नाही. हे अतिशय आरटीईच्या 2009च्या कायद्याला भंग करणारे विषय आहे. आणि म्हणून माझ्या बहादूर शिक्षकांना धन्यवाद सर. एक मिशन, एक मिशन. सरांना माझी विनंती आहे, प्रत्येकाला फक्त 2 मिनिटाची आलेला आहे. 2 मिनिटामध्ये मुद्दे दिलेले, 2 मिनिटाच्या मुद्द्यामध्ये आपले व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष आपण आणि म्हणून या ठिकाणी जास्त बोलणार नाही. या 2000 नंतर सगळ्या लोकांना पेन्शन मिळाली पाहिजे. Pension, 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 pension,
महिला रस्त्यावर आलेले आहेत. म्हणून मागण्या मान्य करा, नाही तर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. माझ्याकडे विषय दिलेला आहे, जिल्हा परिषद आमच्या शिक्षकाच्या विस्ताराने आरक्षण द्यावा, कारण शासन हे कोर्टाच्या नावाखाली आणि सुप्रीम कोर्टाने शासनाला निर्देश केलेला.
म्हणून सर्व शिक्षकांची वेगवेगळ्या माध्यमातून हरासमेंट करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी सरकारला एक विनंती आहे की शिक्षकाला मुख्यालय ठेवायचे तर सर्व डिपार्टमेंटचे जे कर्मचारी आहेत तेही मुख्यालय राहिले पाहिजेत आणि राहण्यासाठी पोलीस जसं क्वार्टर बांधून दिले जातात त्या पद्धतीचे बांधून दिले पाहिजेत व सर्वांना समान न्याय दिला पाहिजे, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. हार्दिक हार्दिक अभिनंदन की आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून
भावी पिढीचे उद्धारदाते आहेत आणि पुरस्कार देताना मात्र हात आखडतात आणि आपला पुरस्कार पेंडिंग ठेवतात. त्यामुळं या प्रशासनाचा आपल्या वतीने जाहीर निषेध करतो. आजचा पुरस्कार हा केला होतो.
जिल्हा पातळीवर सुद्धा झाला पाहिजे ही माझी मागणी आहे. कालच माननीय मंत्री गिरीश महाजन यांच्याशी चर्चा झाली. येत्या 4 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्याचे पुरस्कार मंजूर करण्यासाठी तयारी करण्यात आले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि काही पद्धतीचे शुक्राचार्य रोज तयार काढून रोज ऑनलाईन माहिती मागून आम्हाला मुलांना शिकू देत नाही आणि त्या पर्यायाने त्यांना आमच्या शाळा बंद कराव्यात यामागील हेतू आहे. कोकणामध्ये तर आमच्या शिक्षकांना बसस्टँडवर चाकरमान्याचं स्वागत करायला उभा केलं. अशा प्रकारचे अशैक्षणिक कामं शासनाने कमी करावं असं या मोर्चाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
बंधूंनो, मी संच मान्यतेबद्दल बोलणार. हे बघा, ज्या कोणी सरकारनं किंवा शिक्षण मंत्र्यानं जो कोणी असेल ज्यांनी संच मान्यता आदेश निर्गमित केला 1980 पासून, त्यांनी ती झक मारली म्हणून आपल्याला हे आज त्रास भोगावा लागत आहे. आजचे जे शिक्षण मंत्री आहेत, आजचे जे मुख्यमंत्री आहेत, त्या मुख्यमंत्र्याला 288 पैकी 145 आमदार सोबत राहायला लागतात, परंतु या मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे 40 आमदार आहेत. दोन प्राथमिक पदवीधर. मग दरवर्षी नवे नवे GR काढण्याचं ना शिक्षकांना नाही, सरकारला मत द्यायचं नाही. आपल्यामधला मनोज जरांगे पाटील उभा राहायला पाहिजे आणि आपले मत वाया घालवायचे नाही. त्या माणसाला मतदान करायचं. आपल्या देशप्रेम सरकारला आपण मतदान करायचं नाही.
आणि औसा तालुका शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील सोनवणे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. सर्वांनी शांततेनं त्यांचं मनोगत आपण ऐकून घ्यावं. तुमचं काम आहे, झालं झालं, आता तुम्ही बोलायचं आहे. बोला बोला.
हॅलो, आज सबंध महाराष्ट्रातून येणारे विद्यार्थी म्हणजे या देशाचं भवितव्य आहेत. ते नागरिक घडवण्याची जिम्मेदारी आपल्यावर आहे, परंतु हे सरकार उद्योगपती दार्जिन सरकार आहे. यांना जागा करण्यासाठी आपल्याला या माध्यमातून
प्रशासनाच्या विरोधामध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा आमचे शिक्षक बंधू आणि भगिनी रजा टाकून आपल्या एक दिवसाच्या रजेचा या ठिकाणी त्याग करून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या या रजा त्यागाला निश्चित यश येणार आहे. बंधूंनो, आमचा आमदार खासदार एकदा निवडून गेला की त्याला 5 वर्ष सत्ता भोगला की मरेपर्यंत त्याला हे पेन्शन आहे. यानंतर तो जर दुसऱ्यांदा निवडून आला तर दुसऱ्यांदा पेन्शन आहे, तिसऱ्यांदा खासदार झाला तर तिसऱ्यांदा त्याला वेगळं पेन्शन आहे. म्हणजे आमचे लाचार राजकारणी 3-3 वेळेला पेन्शन घेतात आणि आम्हाला एक वेळा सुद्धा पेन्शन देत नाही. दुसरा महत्वाचा भाग आहे, पदसंख्या कमी झाली, पद आमचं एक्सेस झालं. मित्रांनो, याला कोण जबाबदार आहे? कुत्र्याच्या क्षेत्रात जसं वागतात तसं शासन आमचं इंग्रजी शाळा जिथं पाहिजे तिथं लागेल तिथं थैली घेतो आणि इंग्रजी शाळा देतो. तिथला सर्वे करत नाही. त्याच्या बाजूला जिल्हा परिषदेची शाळा आहे का, किती अंतरावर आहे, याचं कुठलाही मोजमाप केलं जात नाही. बिनधास्त परवानगी दिली जाते आणि आमचा शिक्षक त्या ठिकाणी एक्स्ट्रा केला जातो. याला जबाबदार हा शासन आहे. या शासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
म्हणून मी शासनाला विनंती करतोय, आमच्या शिक्षकाचं बीएलओ रद्द करावा. अनेक विनंती अर्ज करून दखल घेतली नाही. बीएलओ म्हणजे बजवरीला लादलेलं वजन हे शासनाला काढून घ्यावं लागेल. आणि मी मला 2 मिनिट बोल द्या हो. ऐका, बोलतो मी. माझा शिक्षक अरे 7 ते 14 वयोगटामध्ये काम करण्यासाठी नेमलेला आहे. 18 ते 80 लोकांना शिकवण्याचं काम माझ्या शिक्षकाचं नाहीये. 18 ते 80 लोकांना काम करायचं नाही. 7 ते 14 वयोगटातील माझा शिक्षक काम करण्यासाठी लेकरांचे गुणवत्ता ढासळले. रोज मिटिंगला, रोज मिटिंगला काय चाललंय खेळ तुमचा हे? शासनाला सांगतोय, हे शाळा रद्द करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.